आपल्यासोबत आता पुण्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी आहेत. दादा, एकंदरीत आता पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये गटबाजी दिसून येते. आबा बागुल असतील किंवा तुमच्या काँग्रेसमधले इतर जे नेते आहेत ते उमेदवारीसाठी पुढे सरसावले आहेत, परंतु आगामी लोकसभा निवडणुकीत याचा काँग्रेसला पुण्यातून फटका बसू शकतो.
काँग्रेस पक्षामध्ये सर्व नेते, सर्व कार्यकर्ते आणि जेवढे इच्छुक आहेत सर्व एकत्र आहेत. काँग्रेस पक्षामध्ये कुठलीही गटबाजी नाही. 2 दिवसापूर्वीच आमची काँग्रेस भवनला एक बैठक झाली सर्व नेत्यांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि त्याच्यामध्ये एकमताने असं ठरवलं की इच्छुकांपैकी ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि काँग्रेसला विजयी करायचं आणि पुणे लोकसभेतनं भाजपला पराभूत करायचं, हा आमच्या काँग्रेसच्या पुणे शहरातील कार्यकर्त्यांचा निर्धार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्र मिळून या निवडणुकीला सामोरं जातोय.
आपल्याच सोबत काम करणारे आबा बागुल जे आहेत त्यांनी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहिलं आणि पुणे लोकसभेसाठी तेच तेच कलाकार नकोत, अन्यथा आपला कार्यक्रम होईल किंवा आपण ही जागा पडण्यासाठी लढतोय का असा देखील विचार करा असं सांगण्यात आलं.
पुणे लोकसभा मतदारसंघातून माझं वाक्य, तारीख, वेळ आणि आज तुम्ही लिहून घ्या की भारतीय जनता पार्टीचा पराभव होणार, काँग्रेसचा उमेदवार विजयी होणार. प्रत्येक कार्यकर्त्याला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. त्या अधिकार असताना त्याच्या ज्या भावना असतील त्या भावना काँग्रेस पक्ष श्रेष्ठींकडे लिहिण्याचा असेल, मांडण्याचा असेल, हा प्रत्येकाला अधिकार आहे. कारण ते कार्यकर्ते गेले 25-25 वर्ष नगरसेवक म्हणून आपापल्या प्रभागातल्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतात. तर सर्वच आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे.
जसं आपण आता म्हणला,
भाजपमध्ये ते नाही आहे. ते नसल्यामुळं ज्यांना इच्छुकांमध्ये भाजपच्या नेत्यांचं नाव आहे त्यांच्या विरोधात बॅनर पब्लिकली लागले जातात. हा काँग्रेस आणि भाजपमधला फरक आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं काही वातावरण पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये नाही आहे.
आपण जसं म्हणलात की वरिष्ठांशी आपले नेते बोलत असतात, कार्यकर्ते बोलत असतात, आता आपलं नाव देखील मोठ्या चर्चेत आहे. पुणे लोकसभेसाठी आपण उमेदवार असाल असं चर्चा चालू आहे. आपण असं काय वरिष्ठांशी बोललेलं आहात का?
असे की आमचं वरिष्ठांशी बोलणं नेहमीच चालू असतं. भारत जोडो न्याय यात्रा म्हणजे आमची आदरणीय नेते खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली उद्या महाराष्ट्रात प्रवेश करते. 17 तारखेला मुंबईला ज्या एक मोठ्या शिवाजी पार्कच्या जाहीर सभेने विशाल सभा होईल ती आणि महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ त्या ठिकाणी वाढवला जाईल. तर अशा पद्धतीने सातत्याने बोलणं, भेटणं, चर्चा ही चालू असते आणि आम्ही सर्वजण महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी फंडमधले घटक पक्ष असतील, सर्वांनी मिळून 48 लोकसभा मतदारसंघामध्ये आपले जेवढे उमेदवार असतील आमच्या इंडिया फ्रंटचे सर्व, त्यांना विजयी करण्यासाठीचं नियोजन सर्व पक्ष एकत्र मिळून आम्ही करीत आहोत.
नक्कीच. तर हे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी. आम्ही 48च्या 48 जागा लढवणार आहोत आणि आम्ही त्या जिंकणार देखील आहोत असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि ते पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते जिंकणार आहेत. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.